मित्रांनो नमस्कार, माझी आई आहे. तर खूप सुंदर बघा इथं स्वयंपाक चालला आहे. पुरणाच्या पोळ्या म्हटलं तर सगळ्यांना काय म्हणतात आपल्या मराठी तोंडाला पाणी येतं.
तोंडाला पाणी येतं.
पुरणाच्या आज पोळ्या बनणार आहे स्पेशल. बघा खूप सुंदर बनत आहे. बघा हे पुरण आहे मित्रांनो,
ती आमटी.
हे पुरण खातोय मित्रांनो. बघा खूप सुंदर बनलं बघा. ही आमटी आहे, आमटी शिजती आता, तयार होत आहे आमटी. हे बघा अशा प्रकारे बनते मित्रांनो. बघा हे पुरण टाकत पहिलं गोल करायचं ते पीठ, त्यामध्ये पुरण टाकायचं. स्वयंपाक चालला बघा मित्रांनो. बघा मग असं तुम्ही बनवू शकता. तुम्ही हा व्हिडिओ बघून तुम्ही कधी ट्राय करू शकता. आणि प्रत्येक कोणाकोणाला घरी आई कोणी माता भगिनी त्यांना तर येत असतात, पण कोणाला येत नसेल तर हा व्हिडिओ बघून तुम्ही ट्राय करू शकता. बघा असे प्रकारे बनतं बघा मित्रांनो. हे पहिले बघा पहिलेवाली ही शिस्ती बघा, ही पहिले टाकलेले तेल टाकलं त्याच्यावर, चांगलं भाजून घेतलं तव्यावर. आणि या पुरणपोळ्या बनलेल्या मित्रांनो. बघा या पुरणपोळ्या बनलेल्या आहेत, खूप सुंदर बनल्या आहेत. दुसरी बनते पुरणपोळी. असं लाटून घ्यायचं आहे बघा चांगलं. जसं तुमच्यावर आहे, जसं तुम्हाला पुरणपोळी छोटी पाहिजे का मोठी पाहिजे, तुम्ही तुमच्यावर आहे, करू शकता मित्रांनो.